तर शेतकरी मित्रांनो, मिरचीची तोडणी झाल्यानंतर आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो का तर आपलं उत्पन्न निघालेलं असतं, आपण मार्केटला माल आपला पाठवलेला असतो. पण त्याच्यानंतर पुढच्या वेळी जे आपल्याला उत्पन्न काढायचं आहे त्यासाठी ते संगोपन करणं आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. त्यामुळे पुढच्या वेळी आपल्याला आता जेवढं उत्पन्न निघालंय, आता जेवढा माल निघालाय तो पुढच्या वेळी आपल्याला तेवढा माल मिळत नाही. तर त्यासाठी काय केलं पाहिजे, तर हार्वेस्टिंग आपल्या प्लॉटचं हार्वेस्टिंग झाल्यानंतर पुढचं नियोजन खूप महत्त्वाचं असतं. आणि ते नियोजन शेतकरी मित्रांनो तुम्हाला आपले हे मार्गदर्शक शेतकरी आहेत हे तुम्हाला इथून पुढचं नियोजन सांगणार आहेत की तोडणी झाल्यानंतर काय केलं पाहिजे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्ही आता बघित असाल इथला तोडा पूर्ण झालेला आहे. आता मिरची तुरळक जेवढी कवळी आहे तेवढीच मिरची फक्त आपल्या लेबरने इथे ठेवलेली आहे. तुम्ही आता इकडे या समोर इथे आता बघ- बघित असाल हा आता नवीन शेंडा निघाला. हा खालच्या पानावर लक्ष द्यायचं नाही मित्रांनो अजिबात. ही जी खालची पानं आहेत आकासलेली आपली सुरुवातीची, ही खालची पानं असंच राहणार, ह्या पानावर लक्ष द्यायचं नाही. तुमचा शेंडा क्लिअर आहे आणि तुमच्या शेंड्यामध्ये थ्रिप्स आहे का एवढंच लक्ष द्यायचं. आणि औषध मारताना आपण लक्ष द्या. आता इथं तुम्ही बघत असाल ह्या एका शेंड्यामध्ये आता आठ आठ ते नऊ फुलं आहेत, म्हणजे एका शेंड्याला आठ ते नऊ मिरच्या लागणार आहेत आपल्या, त्या मिरच्या सांभाळायच्या. तोडा झाला की इथं लक्ष द्यायचं, म्हणजे तुमचं फर्टिगेशन असेल, वरण स्प्रे असेल, तुम्ही वरचा शेंडा तुमचा क्लिअर पाहिजे.
हम्म
जुनी पानं आकासलेले ते आकासलेली पानं सरळ होत नाहीत. दुनियातलं जरी औषध आणलं तरी ती सरळ होत नाही.
हा त्याच्यावरती आपण काय करू शकतो,
तिकडे काय आपल्याला घेणे देणं नाही. आपला आता शेंडा क्लिअर आहे का, शेंडा कसा निघतो आणि त्या पानावर आता लक्ष द्यायचं आहे. खालचा विषय संपलेला आहे आता खालच्या पानांचा. वरचा शेंडा चालू ठेवायचा आणि आपल्याला शेंडा फ्रेश पाहिजे.
शेंडा फ्रेश पाहिजे म्हणजे पुढचं उत्पन्न आपल्याला चांगल्या पद्धतीने निघ.
हां, पुढचं उत्पन्न आता आपल्याला हित आहे ना. आता तुम्ही बघितलं तर हिथं आता एक पन्नास एक म्हणजे एका डाळीला तुमच्या पन्नास मिरच्या आहेत.
हो, पन्नास एक फुलं आलेलीच आहेत
पन्ना पन्ना हां पन्नास फुलगळी तुम मी भले म्हणतो तुमच्या पंचवीस मिरच्या धरा, पंचवीस मिरच्या धरल्या, दहा ग्रॅमनं जरी वजन धरलं तरी तुमचं एक पावशेर माल झाला.
धरले,
अशा पद्धतीनं
म्हणजे तोडणी झाल्यानंतर दुर्लक्ष नाही केलं पाहिजे.
तोडणी तोडणी झाल्यानंतर अजिबात दुर्लक्ष नाही. तोडणी झालं की तुमचं दोन स्प्रे खालनं खतं लगेच चालू करायची. तुमचा शेंडा पण चालू राहतोय, हाय त्या फुलकळीचं तुमचं रूपांतर तुमच्या मिरचीत झालं पाहिजे, ह्याच्यावर तुम्ही लक्ष द्यायचं.
आणि आता हा तोडा झाल्यानंतर पुढचा तोडा किती दिवसांनी येतो?
तरी बारा तेरा दिवस लागतील.
बारा तेरा दिवस लाग.
हां, बा बारा तेरा दिवसानं पुढचा थोडा येतो फुल. आता तुम्ही बघितलं तर अख्ख्या महाराष्ट्रात आपल्या कर्नाटक घ्या, आंध्र घ्या, जिथं जिथं मिरची तुमचा ब्लॅक थ्रिप्स आहे, ब्लॅक थ्रिप्सनं आता सगळे प्लॉट आता गेलेले आहेत.
हम्म
शेतकरी भरपूर प्रमाणात आता पैसे खर्च करतो. तुम्ही जरा जवळ या, तुम्हाला आता दाखवतो. हे मिरचीचं फुल आहे, त्या मिरचीचा ब्लॅक थ्रिप्स एक त्या प्लॉटमध्ये एक सुद्धा थ्रिप्स नाही.
नाही.
ब्लॅक थ्रिप्सवर मार्केटमध्ये भरपूर औषधं आले. ते स्पेशल आपण ब्लॅक थ्रिप थ्रिप्स होतं कुठलंच औषध घेतलं नाही. ब्लॅक थ्रिप्स तुम्हाला दिसणारच नाही. आणि जर तुम्ही बघितलं तर ब्लॅक थ्रिप्स आता सगळं प्लॉट भरलेलं आहे. आपल्या प्लॉटमध्ये ब्लॅक थ्रिप्स असतोच असतो.
ब्लॅक थ्रिप्स असतो कसा नक्की ओळखायचा कसा?
म्हणजे आता ओळखायचं म्हणजे असं
आपल्या प्लॉटमध्ये नाही, पण त्याचे सिम्पटम्स म्हणजे काय असतात?
ज्या हां सिमटम्स म्हणजे काय, अशा काळ्या पिसुगत असतं, आपल्या पिसू असते ना, लहान अशा असतं, ते काय करतं त्या फुलामध्ये तुमचं स्कॉर्चिंग येते, त्यामुळे मिरची निघतानाच ते आकूड निघते, बारीक निघते, मिरचीची लांबी होत नाही, त्यामुळे प्लॉट ते व्हायरसवर जाणं.
हा आखूड. हा
ब्लॅक थ्रिप्सनं आता भरपूर शेतकरी ब्लॅक थ्रिप्स येतो कसा, स्टार्टपासून जर तुमचं स्प्रे कंटिन्यू असलं तर ब्लॅक थ्रिप्स येऊ शकत नाही.
हम्म
आणि एकदा जर ब्लॅक थ्रिप्स आला तर तो पुन्हा कुठल्याही औषधानं जात नाही. मार्केटमध्ये असं औषध अ, अजूनपर्यंत नाही की ब्लॅक ब्लॅक थ्रिप्सला औषध मारलं आणि ब्लॅक थ्रिप्स गेला, असं मार्केटमध्ये औषध नाही.
गेला.
कारण तुम्ही बघित असेल त्या पानाची जी दिशा असती ती अशी खाली असते.
हम्म.
ज्या वेळेला तुम्ही औषध मारता त्यावेळेला औषध बसत नाही याच्यामध्ये, फुल खाली असतं, हां,
बसत नाही, फुल खाली आहे, फुलाची दिशा खालच्या बाजूला आहे, त्यामुळे औषध बसत नाही. बरोबर आहे.
औषध बसत नाही.
तर शेतकरी मित्रांनो, ज्या पद्धतीने आपल्या शेतकरी मित्रांनी तुम्हाला माहिती सांगितली तशा पद्धतीनं तोडणी झाल्यानंतर नियोजन करायचंय. म्हणजेच पुढच्या वेळी जो आपला बारा ते पंधरा दिवसांनी तोडा येतो तो पण चांगल्या पद्धतीनं मजबूत आणि जास्त उत्पन्न देणारा निरोगी असा येतो. तर दुर्लक्ष करायचं नाही तोडणी झाल्यानंतर. या माहितीचा अवलंब करून अशा पद्धतीनं फवारण्या घ्यायच्या प्लॉटवरती, वेळेवरती जर फवारण्या वगैरे घेतल्या तर नक्कीच तुम्ही चांगल्या पद्धतीचं उत्पन्न तुमच्या प्लॉटमधून मिळवू शकता. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या smart baliraja YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.